आपलं कोण परक कोण कळालं आज मला, लाज वाटते आठवलं तरी, मी जीव लावला होता रे तुला, मी जीव लावला होता रे तुला. काटे तू टाकत गेला, घात विश्वासाचा केला. काटे तू टाकत गेला, घात विश्वासाचा केला. कोमजली फुले आशेची, कावा तू करत गेला, कावा तू करत गेला. आपलं कोण परक कोण कळलं आज मला, कळलं आज मला. लाज वाटते आठवलं तरी, मी जीव लावला होता रे तुला, मी जीव लावला होता रे तुला. असे करशील तुकडे तू काळजाचे, वाटलं नव्हतं मला. असे करशील तुकडे तू काळजाचे, वाटलं नव्हतं मला. किती छळशील तू ते कळलं नव्हतं मला, किती छळशील तू ते कळलं नव्हतं मला. आपलं कोण परक कोण कळलं आज मला, कळलं आज मला. लाज वाटते आठवलं तरी, मी जीव लावला होता रे तुला, मी जीव लावला होता रे तुला. मारून ठोकर जिवंतपणे समाधान झाले तुला, मारून ठोकर जिवंतपणे समाधान झाले तुला. संगती राहून माझ्या कणा पाठीचा मोडला, कणा पाठीचा मोडला. आपलं कोण परक कोण कळालं आज मला, आपलं कोण परक कोण कळालं आज मला. लाज वाटते आठवलं तरी, मी जीव लावला होता रे तुला, मी जीव लावला होता रे तुला, मी जीव लावला होता रे तुला. लेखक Bhalchandre Ahire, बोपखेलकर, बोपखेलकर, बोपखेलकर.